लक्ष्मण हाके ही वडेवगळीच्या औलाद मराठ्यांच्या लेकींवर काय बोलतोय बघा.
ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील, शांदल, कुळी, क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का.
अरे लक्ष्मण हाक्या, नासक्या कांद्या, वड्यावगळीच्या औलादी, तुला लाज वाटायला पाहिजे मराठ्यांच्या लेकीवर बोलायला. तुझी हिंमत कशी झाली रे डुकरा? तुझी लायकी आहे का मराठ्यांच्या लेकीवर बोलायची? अरे लय संविधानाची भाषा बोलतो नासक्या. OBC मध्ये 350 जाती अगोदरच आहेत. मग तुझी पोरगी दी वंजाराच्यात, तुझी पोरगी दी मुसलमानाच्यात, तुझी पोरगी दी गुरुवाच्यात, तुझी पोरगी दी परटाच्यात, तुझी पोरगी दी लमानाच्यात. कर सुरुवात तुझ्यापासून. तुझी पोरगी दी छगन भुजबळच्यात. कर सोयरीक, कर सुरुवात तुझ्यापासून. अरे नासक्या, मराठ्यांच्या लेकीवर बोलायला तुझ्या जीवाला लाज कशी वाटली नाही रे नासक्या? अरे तुझ्यात 11 तरी पोरं असतील, पण आमच्यात गावागावात 200-200 पोरं आहे ती. मग विचार कर, अख्ख्या महाराष्ट्रात मराठी समाजाची पोरं किती असतील. दी तुझी पोरगी, दी तुझी पोरगी आमच्यात. मग नासक्या अवलादीच्या, रोटी बेटीचा व्यवहार करतो, संविधानाची भाषा बोलतो, लेकीवर, मराठ्यांच्या लेकीवर बोलायला संविधानात लिहिलंय का रे डुक्कर छाप औलादीच्या? तू महाराष्ट्रात कुठं पण फिरताना दिस, नाही जर तुला ताणू ताणून हाणलं तर आपल्याला नाव मराठा लावणार नाही. एक लक्षात ठेव लक्ष्मण हाके, तू आत्तापर्यंत मराठी समाजावर बोलला, जरांगे पाटलावर बोलला, तुझं भांडण सरकार बरोबर आहे. तू तुमचं आरक्षण घ्या, नाही तर तिकडं पेटवा. आम्हाला मराठ्यांच्या लेकमातीला रस्त्यावर आणायचं आणि त्यांच्यावर तुम्ही कसल्या पण भाषेत बोलायचा तुम्हाला काही अधिकार नाही. ही लिहिलंय का संविधानात? लिहिलंय का सांग. स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतो, तुझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे नासक्या. तुला चप्पल तुटोस्तोवर हाणला पाहिजे. लोकांच्या लेकीवर बोलतो. फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे हात जोडून, ह्या नासक्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे.
मराठ्यांच्या लेकींचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. हा डुक्कर छाप काही तोंडाला येईल ते बोलायला लागलाय. ह्यांना फक्त ह्याच्या समाजासाठी आरक्षण विषयीच बोलावा. जर तर मराठ्यांच्या लेकींबद्दल बोलला, आता तर बोललायच, तू कुठं बी दिस गड्या, तुला जर नाही ठोकला तर आपल्याला मराठाच म्हणायचं नाही. हा, तुला ताणून ताणून हाणल्याशिवाय राहणार नाही. तू लक्षात ठेव, तू कुठं हात घातलाय ते, तू कुठं तोंड सोडलाय ते लक्षात ठेव. तुझी झक अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातील माय ह्यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही. एक मराठा कोटी मराठा, मराठा एकजुटीचा विजय सो.